दहा फेब्रुवारीपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. जिल्ह्यातील चौपन्न हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थी एकशे एकोणीस केंद्रावर परीक्षा देणार असून माध्यमिक शिक्षण विभागाकडून पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान होणार असून यासाठी जिल्हा स्तरावरील सात भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकाकडून प्रत्येक तालुक्यातील परीक्षा केंद्रावर नजर राहणार असून संवेदनशील केंद्रावर मोठ्या प्रमाणावर वॉच ठेवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली दहावी बारावी परीक्षेचे नियोजन करण्यात येत आहे. त्यांच्या सूचनेनुसार दहावी बारावी परीक्षेसाठी जिल्हास्तरीय सात भरारी पथके तयार करण्यात आली आहेत. यामध्ये शिक्षण विभागातील महिलांचे विशेष पथक तयार करण्यात आले असून विभाग स्तरावर तीन भरारी पथके कार्यरत आहेत. त्यामुळे सर्व केंद्र संचालकांनी आपल्या केंद्रात कोणताही गैरप्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना माध्यमिक शिक्षण विभागाने दिल्या आहेत. बारावीच्या परीक्षेसाठी राज्यभरात चारशे सदोतीस परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेतली जाणार आहे. पुणे विभागातून बारावीच्या परीक्षेसाठी सर्वाधिक दोन लाख साठ हजार दोनशे सहासष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून इतर विभागातील नोंदणीची आकडेवारीही लक्षणीय असल्याचे मंडळाकडून सांगण्यात आले. दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत होणार आहे. चौसष्ट हजार चारशे चौपन्न विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. त्यासाठी जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याऐंशी परीक्षा केंद्रांची माध्यमिक शिक्षण विभागाकडून सोय करण्यात आली आहे.